खूप दिवसानंतर बिग बॉस सीझन म्हणजे सहा चालू आला तर तर आता पुन्हा आपण अशीच कन्सिस्टन्सी ठेवूया आणि व्हिडिओ म्हणजे तुमच्या मार्फत मी पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तर आजचा माझा टॉपिक आहे की सर्वात जास्त Followers कोणाचे आणि लीस्ट Followers कोणाचे, हे तुम्हाला फर्स्ट टू सेव्हन्टीनपासून मी सांगेल आहे. तर सतराव्या नंबरवर आहेत रुचिता जामदार. रुचिता जामदारचे ऑलमोस्ट म्हणजे थर्टी फाय के सबस्क्रायबर आहेत, म्हणजे ऑलमोस्ट पस्तीस हजार सबस्क्रायबर आहेत. सोळाव्या नंबरवर आहेत अ, ओमकार राऊत, त्याचे आहेत चाळीस के फॉलोअर. त्याच्यानंतर लागोपाठ आहे पंधराव्या नंबरवरती आयुष संजीव, त्याचे फॉलोअर्स आहेत सिक्स्टी थ्री के, म्हणजे ऑलमोस्ट त्रेसष्ट हजार. चौदाव्या नंबरवरती आहेत तन्वी कुलते. तन्वी कुलतेचे ऑलमोस्ट आहेत बिग इंस्टाग्रामवर फॉलोअर्स सेव्हन्टी वन के, म्हणजे एकाहत्तर हजार. त्याच्यानंतर तेराव्या नंबरवर आहे सागर कारणे. सागर कारणेचे एकशे दहा के फॉलोअर्स आहेत. त्यानंतर बाराव्या नंबरवरती आहे प्राजक्ता शुक्रे. प्राजक्ता शुक्रेचे दोनशे चार के, म्हणजे ऑलमोस्ट दोनशे सॉरी लाख फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामवरती. तेराव्या नंबरवरती आहे खानदेशची किंग म्हणजे सचिन सचिन कुमावत, त्यांचे इंस्टाग्रामवरती फॉलो आहेत पाचशे त्र्याऐंशी. त्याच्या लागोपाठ रोशन भजनकर, म्हणजे I think अमरावतीमधून आहेत, त्यांचे इंस्टाग्रामवरती फॉलो आहे सहाशे सत्त्याण्णव के, म्हणजे ऑलमोस्ट सात लाखाकडे टच झाले पण असतील आता कदाचित आता व्हिडिओ येईपर्यंत. त्यानंतर नऊ नंबर आहे ते राधा पाटील, सबसे खातील राधा पाटील, तिचे इंस्टाग्रामवर फॉलो आहे सातशे अठ्ठावन्न के. तर आठ नंबरवरती आहे दीपाली सय्यद, तिचे इंस्टाग्रामवर ऑलमोस्ट आता आठ लाख कंप्लीट झाले सुद्धा असतील माझे व्हिडिओ तर. ती आहे दिव्या शिंदे, तिचे इंस्टाग्रामवर फॉलोअर्स आहेत नऊशे तेवीस के. सहा नंबरवरती आहे राकेश बापट, त्याचे इंस्टाग्रामवर फॉलोअर्स आहे वन पॉईंट टू मिलियन, म्हणजे बारा लाख फॉलोअर्स आहेत त्याचे इंस्टाग्रामवर. पाच नंबरवरती आहे करण सोनावणे, म्हणजे focus India, A K A focus India, त्याचे इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स आहेत वन पॉईंट फोर मिलियन. आणि अनुश्री आणि अ, विशाल कोटी यांचे ऑलमोस्ट क्रॅश फॉलोअर्स होते, त्यांचे वन पॉईंट सिक्स मिलियन इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स आहे. आणि दोन नंबरवर येत आहे छोटा डॉन म्हणजे काळू डॉन, त्याचे इंस्टाग्रामवरती फॉलो आहे टू पॉईंट थ्री मिलियन, म्हणजे हा पण एक चांगला कंटेस्टंट आहे म्हणजे वोटिंगच्या मामल्यामध्ये. आणि नंबर वनवरती आहे सोनाली राव, तिची इंस्टाग्रामवर almost three point eight million followers आहेत, म्हणजे अडतीस लाख तिच्याकडे फॉलोअर आहे. तो वोटिंगच्या मामल्यामध्ये तिला कोणी टक्कर देऊ शकत नाही. आणि I think ती आहे ना निक्की सारखा गेम खेळेल, जरा रडवण्याला समोरच्याला. ते आता शांत शांत सगळ्यांना बघून घेते, पण ती खरंच निक्की सारखा गेम खेळून त्रास देऊ शकते कंटेस्टंटला. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. Thank you so much watching, bye.